नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर बी एन थोरात. आज आपण द्रवरूप दुधापासून घनरूप असे दोन पदार्थ तयार केलेत आणि ते दोन्हीही पदार्थ एकाच पद्धतीने तयार केलेत. ती पद्धत म्हणजेच हीट ॲसिड कोॲग्युलेशन पद्धत. तर ते पदार्थ कोणते? एक आहे पनीर आणि दुसरा आहे चन्ना. तर या दोन्ही पदार्थामध्ये काय फरक आहे, खूप सहज सोप्या पद्धतीने ओळखू येतील असे दोन फरक आहेत. पनीर बनवण्यासाठी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे किंवा मी म्हशीच्या दुधाची शिफारस करेल की ज्याचं फॅट पर्सेंटेज हे 6% किंवा त्यापेक्षा अधिक असावं. आणि चन्ना तयार करण्यासाठी मी गाईच्या दुधाची शिफारस करेल किंवा मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे की ज्याचं फॅट पर्सेंटेज हे 4% किंवा 3.5 ते 4% याच्या दरम्यान असावं. आणि दुसरा महत्त्वाचा फरक म्हणजेच पनीर तयार करत असताना आपल्याला जे काही वे सेपरेशन करायचं आहे यासाठी आपण पनीर प्रेस मशीनचा वापर करतो आणि पनीर प्रेस मशीनमध्ये प्रेशरचा वापर करतो. म्हणजेच पनीर तयार करण्यासाठी वे सेपरेशनसाठी प्रेशरचा उपयोग केला जातो. आणि दुसरं म्हणजे चन्ना बनवण्यासाठी यामध्ये आपण हँगिंग मेथडने काय केलेले, चन्ना तयार केलेला आहे. म्हणजे चन्ना तयार करताना कुठल्याही प्रकारच्या प्रेशरचा उपयोग केला जात नाही. असे अगदी सहज सोपे आणि सर्वांना समजतील असे दोन महत्त्वाचे फरक पनीर आणि चन्ना या दोन्ही पदार्थ एकाच पद्धतीने तयार केलेल्या पदार्थातील फरक इथे तुम्हाला दिसून येतात आणि हे सहजरित्या शेतकऱ्यांना समजून येतील किंवा सहज लक्षात येण्यासारखे फरक आहेत. धन्यवाद.